नमस्कार, इंडियन मॉम इन जपानमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आत्ता आपण आज आलेलो आहे उनो पार्कला सकुरा पाहण्यासाठी. तुम्ही माझ्या मागे बघत असाल, पूर्ण व्हाईट रंगाची फुलं आहेत, पण जर हेवी रेन आणि वेदर खराब झालं तर मग ही पण फुलं निघून जातील. म्हणून आम्ही आजच सकुरा पाहण्यासाठी आलो. त्यामुळे चला माझ्याबरोबर सकुरा पाहायला.
साकुरा पाहण्याआधी आपण थोडी त्याच्याबद्दल हिस्ट्री जाणून घेऊयात, म्हणजे आपल्याला अजून कनेक्ट करता येईल. साकुरा हे जपानचा नॅशनल फ्लावर आहे आणि साकुराला सायता असंही म्हटलं जातं. साकुरा ह्या फेस्टिवलला हनामी असं देखील म्हटलं जातं. हाना म्हणजे फ्लावर आणि मी म्हणजे बघणे, म्हणून फ्लॉवर इथे तोडत नाही, फक्त बघतात आणि छान मजा घेतात.
तुम्ही बघत असाल सगळेजण फोटोज काढण्यामध्ये बिझी आहेत, कारण सकुरा हे जपानमधलं म्हणजे मेन सीझन आहे, टुरिस्ट सीझन आहे. इथे बऱ्यापैकी टुरिस्ट ह्याच वेळी वेगवेगळ्या कंट्रीजमधून व्हिजिट करतात आणि ह्यावेळी थोडा डिले झाला आहे, एक वन वीक किंवा वन वीकच्या वरती सकुरा, त्यामुळे बरीच लोकं निराश होऊन रिटर्न देखील गेली आहेत. पण फायनली ब्लूम झाला आणि जी लोकं इथे आहेत अजून आणि त्या लोकांना एक्सपिरियन्स करायला भेटला, so which is very good. आणि तुम्ही बघत असाल ही जी लेन आहे ना ही एंट्रीची आहे, म्हणजे आणि ही साईड एक्झिटची, म्हणजे गर्दी फार आहे पण वेल मेंटेन आहे आणि वेल मॅनेज आहे, त्याच्यामुळे एवढी फील होत नाही आहे गर्दी. आणि मस्त सगळेजण बघतायत, चालता चालता सकुरा बघतायत आणि एन्जॉय करतायत. तर चला आता मी देखील बघते.
सकुराच्या दोनशेपेक्षा जास्त जाती जपानमध्ये दिसतात, पण मोस्टली व्हाईट सकुरा आणि पिंक सकुरा जास्त प्रमाणात दिसून येतो. आणि ह्याच्यामध्ये देखील स्पेसिफिक अशा तीन चार प्रकार आहेत, ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे.
किती सुंदर. आणि इथे खूप जास्त असं फील होतंय, भरलेलं आहे इथे ह्या मागच्या बाजूला. आणि इथे तुम्हाला बरीच लोकं दिसत असेल मॅट वगैरे टाकून पिकनिक वगैरे सेलिब्रेट करतात. तर इथे सकुरामध्ये ना सकाळी सकाळी लवकर येतात आणि हे लोकं picnic kind of full day मस्त एन्जॉय करतात. आणि आज विकेंड आहे, सॅटर्डे आहे, त्यामुळे खूप जास्त गर्दी भेटणार आहे आपल्याला.
जपानमध्ये सगळ्यात जास्त कॉमन दिसणारा असा सकुरा जो आहे तो आहे पाच पाकळ्यांचा पांढऱ्या रंगाचा दिसणारा असा सकुरा, त्याला सोमे योशिनो असं म्हणतात आणि हा जास्त जागी दिसून येतो, खूप कॉमन आहे. तुम्ही विचार करत असाल इथे सगळे झाडाच्या खाली असं कार्पेट टाकून का बसले, तर इथे ना सकाळी सकाळी ना इथे क हे रिच्युअलच तुम्ही म्हणू शकता. जपानमध्ये साकुरा जर येतो ना तर इथे सगळ्यात आधी पहाटे उठून घरातला एक जो मेन व्यक्ती आहे ना तो जातो, जागा पकडतो सकुरा ट्रीच्या खाली प्रॉपर असा स्पॉट. त्यानंतर फॅमिली येते आणि तिथे सेटल डाऊन होते आणि पूर्ण दिवस ते तिकडे स्पेंड करतात, छान एन्जॉय करतात. आणि इथे साकुरा स्पेशल बेंतो देखील मिळतात इथे जे कन्व्हिनियंट शॉप आहेत ना तिकडे, तर ते बेंतो भेटतात. आणि इथे जास्तीत जास्त लोक अल्कोहोल पण ड्रिंक करतात, त्यामुळे ते त्यांचा दिवस अशा प्रकारे स्पेंड करतात. साकुराचा दुसरा प्रकार म्हणजे यामा साकुरा. यामा म्हणजे माउंटन आणि साकुरा म्हणजे साकुराचं फूल. तर यामा साकुरा हा जो आहे तो जास्तीत जास्त माउंटन पर्वत जिथे असतात ना तिकडे जास्त प्रमाणात दिसून येतो. आणि हा देखील साकुरा म्हणजे असं कॉमन नाही आहे, खूप रेअर आहे. तिसरा प्रकार म्हणजे शिदारे साकुरा. शिदारे साकुरा म्हणजे काय, तर ज्या साकुराच्या पारंब्या अशा लोंबतात आणि एकदम खालपर्यंत असतात अशी लोंबलेल्या, तो साकुरा देखील इथे जास्त प्रमाणात असतो आणि तो मोस्टली रात्री अंधाराच्या टायमिंगला बघायला खूप जास्त छान वाटतो. आणि नेक्स्ट जो प्रकार आहे तो आहे खानझेन साकुरा. खानझेन साकुरा जो आहे ना तो मी तुम्हाला ह्या व्हिडिओत दाखवणार आहे पुढे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तो पन्नासपेक्षा जास्त पाकळ्या असणारा साकुरा असतो, म्हणजे एका पा साकुराच्या फुलाला पन्नासपेक्षा जास्त पाकळ्या असतात आणि तो एकदम गडद पिंक रंगाचा दिसतो. तर तो साकुरा आपण नक्की पाहणार आहोत या व्हिडिओ, त्यामुळे व्हिडिओ नक्की पहा.
आता इथे चालू आहे सकुरा फेस्टिवल आणि इथे आजूबाजूला सगळे फूड स्टॉल आहेत. आता आणि ही लेडीज जी आहे ती मस्त गाणं गाते आहे जॅपनीजमध्ये. तर चला थोडीशी झलक बघूयात आपण.
あの頃みんなでいたあの店もなくなって思い出とか消えてくようで少し寂しくなるけど。ありがとうございます。以上です。で、続けてトラックろくでお願いします。以上です。です。この後じゅうにじからライブします。遠くの方の方も見えてるので、ぜひ一緒に楽しんでくれたら嬉しいです。ありがとうございます。本当よしかです。ぜひチェックしてください。ありがとうございます。カーテンを開けたら太陽、風が歌う今日も最高、ワクワクするね。始まる brand new day ララ、昨日の続きの私と明日に続ける私を今日も生きよう。キャンパスに虹を描くよ。大草原駆け抜けるアルプスの少女のように話のまま雲より高く、ほらもっともっともっともっとぎゅっとずっとずっとね、自由に。 Alright.
तर आज तुम्हाला दिसत असेल खूप जास्त गर्दी होती. त्याचं कारण हे की आज होतं मानखाई. मानखाई म्हणजे फुल ब्लूम, म्हणजे साकुरामध्ये ना फुल ब्लूम ज्या दिवशी असतो ना, म्हणजे एकदम गडद साकुरा जेव्हा बनतो ना त्या दिवशी खूप जास्त पर्यटक गर्दी करतात साकुरा बघण्यासाठी. त्याच्यासाठी आज मानखाई डे असल्यामुळे इथे खूप जास्त गर्दी होती. आणि
तर आता आम्ही हे घेतलेलं आहे पोटॅटोचं, अर्ध थोडं खाल्लं आहे आणि आता थोडं खातोय आणि खूप छान आहे टेस्ट, पण थोडंसं ना सॉल्टी खूप जास्त वाटतंय. सो let it be, पण काहीतरी असं म्हणजे वॉकिंग खाता येईल म्हणून आम्ही ही गोष्ट घेतली.
तर आता आपण बघूयात साकुराबद्दल थोडंसं सायंटिफिक रिझन त्याचं. हे आधी बघितली आपण हिस्ट्री. तर साकुरा हा जपानमध्ये कशा प्रकारे राहतो आणि किती दिवस राहतो ते पाहणार आहोत. तर साकुरा जे आहे ना ते एक ते दोन आठवडे जास्तीत जास्त त्याची लाईफ असते प्रत्येक जागी. ॲक्च्युली जपान जे आहे ना ते बनाना म्हणजे केळाच्या आकाराचं दिसतं नकाशामध्ये, आणि साऊथ साईटवरून म्हणजे तुम्ही बोलू शकता उत्तरेकडून दक्षिणेकडे असा जशी कशी वारा वारा वाहतो तशा प्रकारे साकुरा जो आहे ना तो ब्लूम म्हणजे उगत जातो. आणि प्रत्येक जागेचं म्हणजे हे आहे की एक ते दोन आठवडे राहतो, त्यामुळे ज्या ज्या जागेवरती असतो ना त्या त्या जागी लोकं बघत राहतात. आता ओकिनावा इथून सुरू होतो जपानमध्ये. जपानचं ओकिनावा हे उत्तरेकडचं टोक आहे आणि होक्कायडो हे म्हणजे दक्षिणेकडचं टोक आहे, त्याच्यामुळे होक्कायडोला संपतो असं म्हटलं जातं. तर आता मी तुम्हाला आपल्या भारतात आणि जपानमध्ये साकुराचं असं काय कनेक्शन आहे ते सांगणार आहे. तर मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते की आपल्या भारतात देखील साकुरा येतो बरं का, आणि हिमाचलमध्ये उत्तराखंड हा जो भाग आहे ना तिथे येतो, कारण ती थोडी थंड भाग आहे आणि तिथे ना ऑक्टोंबर ह्या महिन्यात साकुरा दिसून येतो. तो डार्क पिंक रंगाचा असा असतो. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे की ही जी फुलं फुलं जी असतात हिमाचलमध्ये जी येतात ती सिक्युअर केली जातात, स्टोअर केली जातात आणि महाशिवरात्रीला मंदिरामध्ये त्या ती अर्पण केली जातात शंकराच्या समोर.
तुम्ही बघू शकता इथे पूर्ण ना असे जॅपनीज लोक सकाळी सकाळी येऊन ह्यांनी जागा पकडल्या, मॅटवरती पूर्ण संसार मांडलाय आणि खातात आहेत सकाळपासून, बुक रीड करतात आहेत. काही जण म्हणजे आपल्या आपल्या हॉबीज हे करतायत, मुलं खेळत आहेत आणि काही लोक फोटोज काढत आहेत. तर आता फोटो काढायला तर असं स्पेसिफिक जागा नाही आहे, बट स्टील जिथे जागा भेटेल तिथे आम्ही फोटोज काढतोय. आणि आता तुम्हाला मी श्राईनच्या आजूबाजूला जे सकुरा ब्लूम झाला ना तो दाखवते. आणि इथे थोडा वरच्या बाजूला आहे ना, हा थोडा जरा फुल ब्लूम आहे, एकदम गडद उमललेली फुलं बोलू शकतो आपण त्याला. त्याला ही लोकं बोलतात फुल ब्लूम, ब्लूम करून. तर म्हणजे फुल ब्लूम असेल तर तिथे बसतात, फोटोज काढतात, तर असा प्रकार आहे. आणि तरी हा व्हाईट सकुरा आहे, पिंक सकुरा तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे श्राईन आहे आणि ह्या श्राईनच्या बाजूला हा जो आला ना, हा देखील हा फुल ब्लूम नाही आहे, हा थोडासा असा म्हणजे थोडी थोडीशी आली आहे. आणि तिथे
जसं की मी सांगितल्याप्रमाणे हा आहे खानजेन साकुरा. हा एकदम डीप पिंक रंगाचा आहे आणि ह्याच्या पाकळ्या देखील एकदम एकावर एक एकावर एक अशा बऱ्याच होत्या, मोजल्या नाहीत पण इंटरनेटवरती माहिती भेटल्याप्रमाणे पन्नासपेक्षा जास्त पाकळ्या एका फुलाला असतात अशी माहिती आहे या खानजेन साकुराची. तर चला श्राईन बघूयात इकडचं कसं आहे ते.
क्लॅपिंग कर, क्लॅपिंग कर, क्लॅप कर.
क्लॅपिंग कर, क्लॅप क्लॅप. हा देव बाप्पा.
आता आता डोकं टेकव, डोकं टेकव.
डोकं टेकव, देव बाप्पा. हा हात जोड, हात जोड, हात जोड, देव बाप्पा. हा
तर I hope तुम्हाला मी साकुराबद्दल इनफ इन्फॉर्मेशन दिली आहे ज्याच्याने तुम्ही साकुरा बघण्यासाठी कनेक्ट होऊ शकाल. आणि तुम्हाला आवडली असेल माहिती तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला कशी वाटली ते देखील सांगा आणि काही तुमचे जे क्वेश्चन्स असतील तर ते देखील तुम्ही मला विचारू शकता. आणि आता आपण जे हे श्राईन आहे ते उनो पार्कमधलं, त्याच्या आजूबाजूला ना इथे असे स्टॉल लावलेले आहेत. तर हे आहे जॅपनीज मिनिचर आर्ट आणि छोटे छोटे अँटिक पीस होते आणि तिकडे ना जॅपनीज क्रॉकरीज देखील होत्या ज्या खूप फेमस आहेत वर्ल्ड वाईड, तुम्हाला माहीतच असेल. इकडच्या कप बशा स्पेसिफिकली खूप जास्त फेमस आहेत वर्ल्ड वाईड, इथून लोकं परचेस करून घेऊन जातात. आणि ही एक छोटी अशी नर्सरी फर्म केली होती तिकडे त्यांनी साकुरा ट्रीजची.
Devansh, you want chips?
He didn't ask Mama.
Devansh eating chips. Chips. तर आता आम्ही अ, इथे पिकनिक मॅट जे आहे ते टाकून मस्तपैकी ते थोडं बसलोय. थोडे चालून चालून पाय दुखायला लागले आणि मग ते थोडंसं खाण्याच्या पण गोष्टी कॅरी केल्या होत्या मी, जसं की ब्रेड जाम वगैरे. मग आता ते खातोय देवांश आणि इथे छान असा व्ह्यू एन्जॉय करतोय श्राईनचा आणि सकुरा फ्लावरचा. अनफॉर्च्युनेटली फ्लावरच्या खालची जी जागा आहे ना ती पूर्णपणे फुल आहे, तिथे काय आम्हाला भेटणार नाही आहे. सो मग आता इथेच बसलोय, पण इथून फ्लावरचा व्ह्यू दिसतोय आम्हाला बऱ्यापैकी, त्यामुळे ही जागा पण छान आहे. सो आता आम्ही आमचं फूड एन्जॉय करतो थोडं आणि मग तुम्हाला भेटू.
What do you want? How to ask? How to ask? I.
मी आशा करते तुम्हाला हा आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल. मी ज्या खूप जास्त प्रयत्न केले आहेत की साकुरा ही कॉन्सेप्ट आपल्या लोकांपर्यंत पोचवण्याची, आपल्या सबस्क्रायबर्सपर्यंत पोचवण्याची. जे कोणी नवीन असाल तर कृपया तुम्ही सबस्क्राईब करू शकता अशा छान छान जॅपनीज कल्चरला जाणून घेणाऱ्या माहितीसाठी. तर धन्यवाद व्हिडिओ पूर्ण पाहण्याबद्दल. Bye bye.